नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मी जवळून पाहिलेला पहिला मृत्यू आणि त्याचा परिणाम. मित्रहो, मी जवळून पाहिलेला पहिला मृत्यू माझ्या धाकट्या भावाचा आहे आणि त्याला काल एकोणतीस मेला बरोबर साठ वर्ष पूर्ण झाली. त्यावेळेला मी अतिशय उद्विग्न, उद्ध्वस्त झालो होतो, पण मी सावरलो आणि माझ्या आयुष्याला या मृत्यूनं एक वेगळं चिंतनाचं, मूलभूत चिंतनाचं वळण दिलं. ती गोष्ट, ते वर्ष होतं एकोणीसशे चौसष्ट. मी त्यावेळेला हिंदुस्थान समाचारमध्ये काम करत होतो. हिंदुस्थान समाचार ही भारतातील देशी भाषांमध्ये वृत्त वितरण करणारी पहिली संस्था. त्यावेळेला महाराष्ट्र सरकारनं मंत्रालय वार्ताहरांचा एक आठ दहा दिवसांचा प्रदीर्घ असा रत्नागिरी जिल्ह्याचा दौरा काढला होता मे एकोणीसशे चौसष्टमध्ये. मी त्या दौऱ्यावर होतो. आमचा दौ त्या दौऱ्यात सरकारच्या वतीनं जे संयोजक होते ते दा रा सामंत हे प्रसिद्धी खात्याचे उपमुख्य होते, डेप्युटी असं म्हटलं तरी चालेल. अतिशय कर्तबगार माणूस. नेहरूंचं जे वर्तमानपत्र होतं उत्तर भारतातलं, लीडर मला वाटतं, त्याच्यामध्ये त्यांनी उपसंपादक म्हणून काम केलं होतं. त्यांचं इंग्रजी अतिशय चांगलं होतं. सांगायचं कारण असं की रत्नागिरी जिल्ह्यात आम्ही दौरा अगदी आतपर्यंत आम्ही गेलो, पुष्कळ पाहिलं. आत्ता जे मोदी म्हणाले की गांधी चित्रपट काढण्यापूर्वी गांधी जगांना फारसे माहीत नव्हते, आता हे त्यांचं विधान त्यातील सत्यासत्यता पडताळून पाहायला पाहिजे. पण असा अनुभव त्याला आम्हाला आला. आम्ही एका अगदी आतल्या खेड्यात गेलो रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि तेथील वृद्ध माणसांना भेटलो, तर त्यांनी जवाहरलाल नेहरू जे भारताचे पंतप्रधान होते त्यांचं नाव ऐकलेलं नव्हतं. केवढी मोठी वस्तुस्थिती आमच्या लक्षात आली की आपण नेहरू नेहरू करतो. रत्नागिरी जिल्ह्यात अनेक लोकांनी त्यांचं नाव त्यावेळेला ऐकलेलं नव्हतं. सांगायचं कारण आमची गाडी पत्रकारांची ज्याला कोल्हापूरमध्ये शिरली, सत्तावीस मे होतं, पोलिसांनी गाडी अडवली आणि सांगितलं की ही सरकारी गाडी आहे, तर तुम्ही कुठे पर्यटनाला निघालाय का, तर तुमचा दौरा तुम्हाला रद्द करावा लागेल, कारण जवाहरलाल नेहरू आपले पंतप्रधान यांचं निधन झालेलं आहे.
त्यामुळे आमची छोटीशी बैठक झाली आणि सगळे पत्रकार म्हणाले, नाही आम्हाला मुंबईला जायचं आहे परत, आता आम्हाला दौरा नको, कारण मुंबईत आमची अधिक आवश्यकता आहे. मी मात्र एक महिन्याची रजा घेऊन, कारण रत्नागिरी जिल्ह्यात माझं गाव होतं, त्यामुळे मी काही मुंबईला परत आलो नाही. मी रात्रभर एका हॉटेलमध्ये कोल्हापुरात राहिलो. सगळी आमची जी ही होती बाकीची पत्रकार मंडळी आणि सरकारी अधिकारी हे मुंबईला गेल्यामुळे मी एकटाच होतो. तर काय करायचं म्हणून म्हटलं आपण तिथल्या वर्तमानपत्रात जावं, म्हणून मी सत्यवादी वर्तमानपत्रात जायला म्हणजे निघालो. आणि तिथे जाऊन मग पी टी आयवर काय काय बातम्या येतात, नेहरूंचा पत्रकार असल्यामुळे मला राहवत नव्हतं. मी त्यावेळेला चोवीस वर्षाचा होतो. येताना रस्त्यावर ते दिवे गेले होते आणि मी चुकून वेश्यावस्तीतून चालत येत होतो हॉटेलकडे. मला कोल्हापुरातली त्यावेळेला काही माहिती नव्हती. मग माझ्या लक्षात आलं की आपण जिथून चाललो आहे पूर्ण काळोखातून ती वेश्यावस्ती आहे. काही वेश्या अशा टिप्पणी करत होत्या की आता नेहरू शर्टाला काही आमच्याकडे भाव मिळणार नाही बरं का. मी त्याला लेंगा आणि जब्बा असं वेश घालून चाललो होतो. मी मनात म्हटलं तुम्ही भाव न द्या, एक न द्या किंवा नका देऊ, मला पटकन आधी इथून बाहेर पडू दे. आणि मग मी हॉटेलवर गेलो. जिथे आम्ही उतरलो होतो त्या उपा विश्रांतीगृहामध्ये. रात्री झोपताना साधारणपणे मला असं जाणवलं की कोणीतरी आणखीन या खोलीत आहे, अदृश्य असं कोणीतरी आहे, माझ्या जवळ येतं आहे, मला हात लावण्याचा प्रयत्न करतं आहे. मी थोडासा अस्वस्थ झालो आणि मी दरवाजा उघडून बाहेर आलो तर हॉटेलचे सेवेकरी तिथे होते. मी एकाला विनंती केली की मला जरा काहीतरी चमत्कारिक वाटतंय या खोलीमध्ये, तर कोणीतरी एकाने आतमध्ये येऊन झोपा. मग कोणीतरी मला सोबतीला झोपायला आतमध्ये आलं. त्यानंतर सकाळी उठून मग मला त्रास झाला आणि सकाळी उठून मी एस टी पकडून राजापूरला गेलो. राजापूरला माझं आजोळ आणि मुंबईवरून माझी आई, माझे मोठे भाऊ, माझा धाकटा भाऊ, बहिणी असे सगळे आम्ही राजापूरला आमचा काहीतरी समारंभ होता आजोळी. तर तो अठ्ठावीसला नेहरू गेले होते, नेहरूंचं निधन झालं होतं. अठ्ठावीसला आम्ही राजापूरला राहिलो आणि राजापूरपासून वीस मैलावर रायपाटण नावाचं गाव आहे. तिथे सकाळ एकोणतीसला सकाळी एस टी पकडून अर्धा पाऊण तासाचा प्रवास आहे, आम्ही रायपाटणला गेलो. रायपाटण हे गाव पेशव्यांच्या पेशवाईमध्ये गाजलं होतं. रायपाटणच्या एका माहेरवाशिणीला एका मुसलमान सरदारानं तिची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. पेशवे त्याच्यात पडले. पेशव्यांनी त्या सरदाराला अगदी मोठं असं शासन केलं. आणि त्या महिलेला, रायपाटणच्या माहेरवाशिणीला कोल्हापुरात नेऊन ती शुद्ध केलं तिला आणि सबंध घोषणा केली की या मुलीशी सगळ्यांनी, ही पेशव्यांच्या नात्यातली आहे असं पेशव्याने सांगितलं. ती काही विटंबित झालेली नाही, आम्ही तिला शुद्ध केलेली आहे आणि तिला सगळ्यांनी तिच्याशी व्यवहार करायला पाहिजेत वगैरे. हे रायपाटणची मी थोडक्यात ख्याती सांगितली. तर मी आम्ही रायपाटणला पोचलो. रायपाटणला माझा रायपाटणमध्ये तीन कुलकर्णी राहतात. ते गिरगावातले भजा भजी आणि हॉटेलवाले कुलकर्णी, पु ल देशपांडे आणि अनंत काणेकरांच्या वाङ्मयात त्यांचा नेहमी उल्लेख येतो पा, ते आमच्या दहा दिवसातले. तर रायपाटणमध्ये तीन कुलकर्णी होते. आमचं घर जिथे होतं, माझा चुलत भाऊ शिक्षक असल्यामुळे गावी नव्हता, त्यामुळे आम्ही आमच्या घरी न उतरता आतेभावाकडे उतरलो आणि मग कपडे आम्ही उतरवले आणि मग चहाच घेतला आणि न्याहारी करण्यापूर्वी म्हटलं नदीवर जाऊन अंघोळ करून येऊ. आणि आम्ही तसेच आंघोळ करा. मी सगळ्यात मोठा, चोवीस वर्षाचा, माझा धाकटा भाऊ यशवंत, त्याला आम्ही बाळ्या म्हणत असो, तो एकोणीस वर्षाचा होता, माझ्यापेक्षा लहान पाच वर्षांनी. आणि मग आजूबाजूची मुलं असे आम्ही दहा पंधरा लोक नदीवर आंघोळ करायला गेलो. मी आंघोळ करत असताना माझ्या मागून माझा धाकटा भाऊ आला. तो चालत चालत अगदी नदीच्या मध्यापर्यंत गेला आणि मी बघतोय तो चालत जातोय. मी त्याला म्हटलं, अरे फार पुढे नको जाऊ. तो म्हणाला, काय नाही, इथेच तर आहे, ही नदी काही फार खोल नाही आहे. आणि तो मध्यावर गेल्यानंतर कुणीतरी त्याचे पाय ओढावे जोरात अशा पद्धतीनं त्याला खाली ओढलं. मी त्याला वाचवायला पुढे गेलो तर माझाही पाय घसरला. मग बाकीच्या मुलांनी मला मागे खेचलं, नाहीतर मी सुद्धा त्याच्याबरोबर गेलो असतो. आणि मग मला पोहता येत नव्हतं. मग आम्ही आरडाओरडा केला आणि मग नातेवाईकांना आम्ही जमवलं. त्यांनी उडी मारून त्याला बाहेर काढेपर्यंत त्यांनी आपले प्राण गमावलेले होते. माझ्या डोळ्यादेखत मी हा मृत्यू पाहिला आणि मी इतका अस्वस्थ झालो. आमचं हे शेंडेफळ होतं आणि हा आमच्या सगळ्या भावंडामध्ये अतिशय धाडशी, केव्हाही प्रतिकार करायला सिद्ध असणारा, व्यायामाची ज्याला आवड होती आणि मॅट्रिक नुकताच बसला होता. आणि असं आमच्या डोळ्यादेखत काही आम्ही करू शकलो नाही, काही आमचं म्हणजे आम्ही मात करू शकलो नाही संकटावर. आमच्या डोळ्यादेखत कोणीतरी पटकन असं त्याला हिरावून नेलं आणि अशा प्रांतात नेलं की ज्याची आम्हाला काही माहिती नाही, तो आम्हाला परत कधी दिसणार नाही आयुष्यात. आणि मी वर्षभर अतिशय उद्विग्न होतो. मला सुचत नव्हतं की हे काय आहे, असं कसं झालं. मग मी तिथे दहा दिवस करायचे म्हणून मग मी दहा दिवस मी आणि माझा एक मोठा भाऊ आणखी आम्ही दोघेजण तिथे राहिलो. माझी आतेबहीण तिथे राहिली, बाकीचे सगळे मुंबईला परतले. आणि तुफान पाऊस पडत होता रायपाटण गावामध्ये आणि दहा दिवस आम्ही कसे तरी काढले आणि मी मुंबईला आलो. अतिशय अस्वस्थ होतो मी. वर्षभर माझ्या डोक्यावर त्याचा, माझ्या माझ्या मनावर त्याचा परिणाम झाला होता की हे काय झालं, मी वाचवू शकलो नाही ते सोडा, पण असं कसं काय आमच्यातला एक माणूस कालपर्यंत आम्ही सगळे एकत्र आणि तो आज नाही आणि कुठे गेला मग, असा मी अस्वस्थ झालो. आणि त्याच्यातून माझी हळूहळू हळू मूलभूत चिंतनाची बैठक जी असते ती बसायला सुरुवात झाली. हे काय आहे, आपण या पृथ्वीवर कोण आहोत, या विश्वामध्ये, या सृष्टीमध्ये आपलं स्थान काय आहे, कोण आहोत आपण आणि आपला शास्ता, नियंता, करता, करविता कोण आहे, त्याचं आपलं नातं काय आणि त्याचे आपले संबंध काय, आपल्या अटी काय, तो आपल्या त्यांनी आपल्याला जीवन दिले म्हणजे काय दिले आणि तो आपल्याला कधीही बोलावू शकतो, मग कुठे नेतो तो आपण आणि जी माणसं जातात ती कुठे जातात. मी तेव्हापासून त्याचा विचार करायला लागलो. आत्ता साठ वर्ष झाली तरी मला मी त्या विषयामध्ये काही मला ज्ञान मिळालं असं मला वाटत नाही. हे एक मोठं मनुष्य आणि त्याचं जीवन किंवा एकंदर प्राणीसृष्टी, वनस्पती, झाडं, एकंदर ही सगळी वायुमान, हे सगळं शास्त्र काय, कोणी घडवलं आणि कशासाठी घडवलं आहे. सावरकरांची जगन्नाथाचा रथोत्सव ही जी कविता आहे, महाराजा आपुली कथाना कुठे निघे स्वारी, ती चिंतनाची कविता याच विषयाला वाहिलेली आहे की हे कोवडं आम्हाला अजूनपर्यंत उलगडलेलं नाही की हे कधी सुरू झालं, संपणार आहे की नाही, का त्याला अंतच नाही आणि आपलं स्थान या सृष्टीमध्ये काय आहे. मी तेव्हापासून त्याचा विचार करतोय. मला आत्ता आत्ता लक्षात येते की कदाचित साठ वर्षानंतर आपल्याला हे शास्त्र जे शिकायचं आहे, जीवनाचं शास्त्र, मनुष्य आणि नियंता यांचे परस्पर संबंध काय आहेत, हे जे शास्त्र आहे, त्या शास्त्राची जी शाळा आहे त्या शाळेत मला अजून प्रवेश मिळालेला नाही, पण मिळेल आता असं वाटतंय. तेवढा माझा अभ्यास थोडासा झाला आहे, तर मी पहिल्या इयत्तेत कदाचित मला आता प्रवेश मिळू शकेल असं मला वाटतं. आणि म्हणून त्याचा माझ्या आयुष्यावर जो परिणाम झाला, मी कुणाविषयी काही मत बनवत नाही, माझं अंतिम मत नसतं. मी प्रत्येकाला प्रत्येकाचे अनुभव असे साठवत असतो, पचवत असतो, पण मला मत बनवण्याचा अधिकार आहे. कारण मला कळलंच नाही आहे तो माणूस त्याचा मला मी माझं या पृथ्वीवर स्थान काय आहे मला जर कळलं नाही तर तो असं का वागतो, तो स्वतःच्या बुद्धीनं वागतो का कोणीतरी त्याच्याकडून तसं वागवून घेतंय, याचा विचार मी करत असतो. त्यामुळे मी अनुभव मात्र असे रसरशीत घेतो. मी कुठल्याही अनुभवाला सामोरं जायला, भिडायला कधी घाबरत नाही. मृत्यूचं मला जे पहिलं दर्शन झालं त्यामुळे मी मृत्यूची भीती माझ्या मनावरची उलगडली आणि मी एक विद्यार्थी झालो, मी एक अभ्यासू विद्यार्थी झालो की हे मृत्यूचं रस, जसं नचिकेताला, नचिकेता इतकी निष्ठा म्हणा किंवा इतका तो अभ्यासूपणा म्हणा किंवा ती उत्कटता म्हणा ती माझ्यात नसेल, पण मी त्या परंपरेत त्या पं याच्यामध्ये पंक्तीमध्ये माझी धडपड असते की ते आपण त्या परंपरेत गेलं पाहिजे, त्या रांकेत आपण उभं राहायला पाहिजे. आपल्याला दुसरं काहीही आयुष्यात मिळवायचं नाही. त्यामुळे मी कोणाकडे काही मागत नाही, कोणाकडनं माझी काही इच्छा नसते, आशा नसते. मला ते जाणून घ्यायचं आहे की हा मृत्यू कोण आहे. आणि माझ्या भावाला त्यांनी माझ्या डोळ्यासमोर, मी एवढा स्वतःला असा समजत होतो कोणीतरी एक चांगला वार्ताहर मला भाष्य करतो, मुख्यमंत्र्यांना मी फोन करतो, सगळे मंत्री मला ओळखतात, लहान असून माझं कौतुक करतात. मला माझ्या भावाला नाही वाचवता आलं, तो पटकन माझ्या डोळ्यासमोर कोणीतरी उचलून नेला त्याला. माझ्या जीवनावर त्याचा खूप असा परिणाम झाला आणि मी जो साधा होतो एक वार्ताहर, मी चिंतकाच्या भूमिकेत माझं हळूहळू परिवर्तन होत गेलं. त्यामुळे मग आपल्या लिखाणाला, आपल्या बोलण्याला जास्तीत जास्त व्यवस्थित त्याला वस्तुस्थितीला धरून पाहिजे, अभ्यासाला धरून. ते असं भरकटत काहीतरी मनात आलं मला वाटतं म्हणून नाही, वस्तुस्थिती काय आहे, मुळात काय आहे हे शोधून घ्यायचं आणि मग त्या दृष्टीनं लिखाण करायचं, अशी मला ती सवय जडली. तर मला जो पहिला मृत्यू माझ्या भावाचा मला दिसला त्याचा माझ्या मनावर खूप परिणाम झाला आणि मी आज जो काही आहे तर त्या परिणामातून सावरून मला स्वतःला घडवण्याच्या प्रयत्नात जो काही मला आकार मिळाला तो मी आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.